नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश पाटील. आज संघर्ष ग्रुपच्या वतीने दो मला वाटते सतरा तारखेपासून गाळ काढण्यास सुरुवात झालेली आहे. मी सगळ्यांना टीका करणाऱ्यांना एक प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की शेठ जरी एका पक्षाचे जरी मोठे नेते असले तरी शेठची इथे जी साई क्रीडा मंडळ आहे ही साई क्रीडा मंडळाच्या वतीने हे कार्यक्रम ह्या धरणाचा गाळ काढायला सुरुवात केलेली आहे. आज झिराड साईडला साई क्रीडा मंडळचं एक वेगळं नाव आहे, सामाजिक क्षेत्रात एक वेगळं नाव आहे. त्यानंतर सी एफ टी आय म्हणजे चित्रलेखा पाटील मॅडमची जी सामाजिक संस्था आहे ती सुद्धा सामाजिक संस्था काम करत आहे. बऱ्याच जणांची बोमट्या अशा मारतात की ही राजकीय पक्ष उतरून हे काम करतायत. पण सगळ्यात महत्त्वाचं मी हे सांगतो की ह्या दोन्ही संस्थांनी परवानग्या ज्या आहेत त्या त्यांच्या सामाजिक संस्थांच्या लेटर हेडवर घेतलेल्या आहेत आणि त्यांना दिलेल्या ज्या परवानग्या आहेत त्या सामाजिक संस्थांच्या नावावर परवानग्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथं काय राजकीय उणं धुणं काढण्याचा काय विषय येत नाही. टीका करणाऱ्यांना माझा जाहीर आवाहन आहे की आपणही आज जसे साहेबांनी डंपर पोकळणी आणून इथे जी प्रॅक्टिकली सुरुवात केलेली आहे ती सुरुवातसुद्धा आपण करावी आणि हा जो धरणाचा हे शापित धरण आहे गाळमुक्त गाळयुक्त ते गाळमुक्त करावं. छोटम शेठचा मी विशेष आभार ह्यासाठी मानतो की त्यांनी गाळ काढायची व्यवस्था केली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पण इथे आलेला माणूस हा केवळ उपाशी जाणार नाही ह्याचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. आज इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. मी खरोखरच एक आभार मानतो की जिल्ह्यातल्या ज्या सामाजिक संस्था आहेत की ज्या धरणावर गाळ काढू शकत नाहीत पण इथे काम करणाऱ्या लोकांना अन्नदान तर करू शकतात, इथे बळ देण्यासाठी येऊ तर शकतात. मी सगळ्यांना आवाहन करतो की आपल्या सामाजिक संस्थांनी सुद्धा या धरणाच्या गाळाला हे करावा आणि हा जो लागलेला उमटे धरणाला कलंक आहे हा दूर करून इथे पर्यटन क्षेत्र वाढेल या दृष्टीने सुद्धा आपण सगळ्यांनी मदत करणं गरजेचं आहे. धन्यवाद. Thank you.